नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज नवीन ठिकाणी आलो होतो आम्ही प्लॉटमध्ये. या ठिकाणी 4 फुटी ऊसाची सरी होती, बघू शकता पाठीमागे. आता काही मित्रांच्या अशा कमेंट आल्या त्या की ऊस मोडतोय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आमचा 28 HPचा नवीन ट्रॅक्टर आणलेला आहे VSTचा. तर अतिशय सुंदर तो 4 फुटी सरीमध्ये मोकळा बसतोय. आता त्याची रुंदी जी आहे ती 3 फूट 1 इंच आहे. आता ज्या मित्रांची मला कमेंट आली त्यांचे ट्रॅक्टर कोणत्या कंपनीचे मला माहिती नाही, पण आमचा तो VSTचा कंपनीचा ट्रॅक्टर आहे, 929 मॉडेल आहे 28 HPचं. ते अतिशय सुंदर या ऊसाच्या सरीमध्ये बसतंय. हे बघा, 4 फुटी सरी आहे आणि कुठंही ऊस मोडत नाही. बाकी बऱ्याचशा कमेंट होत्या मला की ट्रॅक्टर ऊस मोडतो, मोडत बिडत कुठं काही नाही. हे पानं वाकलेलं दिसतंय तुम्हाला, बाकी ऊसाच्या सरीहून कुठूनच गेलेलं दिसत नाही तो. बघू शकता, हे बघा 28 HPचा ट्रॅक्टर आहे आणि तो मोकळा बसतोय ऊसाच्या सरीमध्ये. हे बघा, बघू शकता, कुठेही मोडतोड ऊसाची होत नाहीये. आता काही शेतकऱ्यांचे आंतरपीक म्हणून कांदे केलेले असतील, कांदे निघाल्यानंतर 4 फुटी सरीमध्ये हे जुगाड तुम्ही अवश्य वापरा. अतिशय सुंदर काम होतंय, चाळणी चांगली होते, गवत निघतंय आणि ऊसाला भर पण लागते, बघू शकता. आणि ऊस कोणताही ऊस मोडत नाहीये, हा गैरसमज आहे काही शेतकऱ्यांचा, बघू शकता. 4 फुटी सरी आहे इकडे बघा. चला, असे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.